केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. या योजनेअंतर्गत नागपूर येथील megha makode यांना सन 2022-23 मध्ये भूजलाशयीन पद्धतीने मत्स्य संवर्धन हा प्रकल्प मंजूर करण्यात आला. प्रकल्प किंमत 54 लाख रुपये. एकूण वितरित अनुदान 32,40,000 रुपये.
मी megha प्रदीप makode. इथे एक वर्षाआधीपासनं आम्ही हे प्रकल्प चालवलेला आहे. इथे गव्हर्नमेंटची मत्स्य संपदा योजनेच्या थ्रू आम्ही हे केज कल्चरची स्थापना केली आहे एक वर्षाआधी आणि त्याच्यात मागच्या वर्षी आम्ही 10 टन माल काढलेला आहे. ह्या वर्षी 2 केजेसमध्ये आमचा माल आहे आणि ते पार्शली आम्ही कल्टिवेट करत राहतो. आम्ही इथे फंगेशियस माशाचं उत्पादन करतो आणि इथे आम्ही बटूक मासा घेऊन येतो छोटं आणि मग त्याचं 3000च्या क्वांटिटीमध्ये एका केजला आम्ही टाकतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही 8 ते 10 महिन्याच्या नंतर त्याला मार्केटला सप्लाय करतो. त्या पार्शली हार्वेस्टिंग आम्ही करतो सगळं. आता आमचं 2 केजमध्ये माल आहे. आता जे नेट आम्ही सुकवलेले आहे ते एकदा सुकले की मग परत आम्ही नवीन नेट इथे इन्स्टॉल करू आणि परत आम्ही हार्वेस्टिंग कल्चर सुरू करू. आधी आम्ही याच्यातनं 8 ते 10 टन माल घेतलेला आहे, पण आता ह्या वर्षी आम्ही 25 टन माल एक्सपेक्ट करतो आहे ह्या वर्षी पूर्ण. मी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे खूप आभारी आहे, जेणेकरून त्यांनी मला सबसिडी दिली आणि मला हे केज कल्चर सुरू करायला खूप मदत केली. रोजगाराचं एक साधन पण उत्पन्न झालं आहे.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना ही महिलांसाठी एक विशेष योजना ठरत असून महिला आत्मनिर्भर होत आहेत.